वर्ग बारावा, विषय राज्यशास्त्र, प्रकरण पहिले, एकोणीसशे एक्याण्णव नंतरचे जग स्वाध्याय. प्रश्न पहिला अ, दिलेल्या पर्यायांपैकी योग्य पर्याय निवडून विधाने पूर्ण करा. एक, दक्षिण आशियामध्ये संवाद निर्माण करणे हे डॅशचे प्रमुख उद्दिष्ट आहे. पर्याय SAARC, BRICS, G twenty, Shanghai सहकार्य संघटना. तर याचं योग्य पर्याय आहे सार्क. दक्षिण आशियामध्ये संवाद निर्माण करणे हे सार्कचे प्रमुख उद्दिष्ट आहे. दोन, कॅटलोनियाला डॅशपासून स्वातंत्र्य हवे आहे. पर्याय इंडोनेशिया, सर्बिया, स्पेन, रशिया. तर याचं उत्तर आहे कॅटलोनियाला स्पेनपासून स्वातंत्र्य हवे आहे.
प्रश्न क्रमांक दोन अ, पुढील संकल्पना चित्र पूर्ण करा. बिमस्टेक देश. तर बिमस्टेक देश कोणते कोणते आहेत? बिमस्टेकमधील देश एक Bharat, Sri Lanka, Nepal, Thailand, Myanmar, Bhutan, Bangladesh. दोन, शांघाय सहकार्य संघटनेचे संस्थापक. तर हे आहेत चीन, Russia, Kyrgyzstan, Tajikistan, Kazakhstan, Uzbekistan. ब, पाठातील नकाशाची निरीक्षण करून खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. पाठातील नकाशाचे निरीक्षण करून खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. एक, शेंगेन क्षेत्रातील कोणत्याही चार देशांची नावे लिहा. उत्तर फ्रान्स, जर्मनी, बेल्जियम, नेदरलँड. दोन, युरोपीय महासंघाचे सदस्य नसलेल्या मात्र शेंगेन या क्षेत्रात असलेल्या कोणत्याही दोन देशाची नावे लिहा. उत्तर नॉर्वे, क्रोएशिया. प्रश्न क्रमांक तीन, खालील विधाने चूक की बरोबर ते सकारण लिहा. एक, दक्षिण आशियातील व्यापारासाठी सार्क महत्त्वाचे आहे.
हे विधान बरोबर आहे, कारण दक्षिण आशिया मुक्त व्यापार व्यवस्था सन दोन हजार सहा साली कार्यान्वित झाली. दोन. मास्त्रिख्त करार युरोपच्या संरक्षणासाठी करण्यात आला. उत्तर, हे विधान चूक आहे, कारण युरोपीय युनियन स्थापन करण्यासाठी मास्त्रिख्त करार करण्यात आला होता. तीन. एकोणीसशे ऐंशीच्या दशकाला मानवतावादी हस्तक्षेपाचा सुवर्णकाळ म्हणतात. उत्तर, हे विधान चूक आहे, कारण एकोणीसशे नव्वदच्या दशकाला मानवतावादी हस्तक्षेपाचा सुवर्णकाळ म्हणतात. प्रश्न क्रमांक चार, आपले मत नोंदवा. एक. मानवतावादी हस्तक्षेप. उत्तर, युगोस्लाव्हियाच्या बोस्निया आणि हर्झगोविना प्रांतामध्ये प्रचंड प्रमाणात वांशिक हिंसाचार होता. हिंसेच्या प्रसंगामध्ये मानवी हक्काचे होत असलेल्या पायमल्लीमुळे लोकांत भीतीचे वातावरण होते. एक महत्त्वाची जागतिक संघटना म्हणून संयुक्त राष्ट्र या देशामध्ये हस्तक्षेप करून संघर्षाची किंवा युद्धाची परिस्थिती नियंत्रणात ठेवण्याचा प्रयत्न करते. हस्तक्षेपाची उद्दिष्ट केवळ चालू असणारे युद्ध थांबवणे हे नसून भविष्यात अशा प्रकारे या संभाव्य युद्धांना आळा घालणे, शांतता प्रस्थापित करणे, पीडितांच्या मानवी हक्कांचे संरक्षण करणे आणि शांतता रक्षण करणे. याच कारणासाठी संयुक्त राष्ट्राने कंबोडिया, सोमालिया आणि युगोस्लाविया या देशामध्ये हस्तक्षेप केला. दोन. आंतरराष्ट्रीय राजकारणातील प्रादेशिकतावाद. उत्तर, एखादी परदेशी संघटना निर्माण करण्यासाठी अथवा त्याचा भाग होण्यासाठी अनेक देश एकत्र येताना दिसतात. या संघटना भौगोलिक तत्वावर किंवा समान राजकीय, वैचारिक, आर्थिक इत्यादी घटकावर आधारलेल्या असू शकतात. प्रादेशिक संघटना बांधताना देशांनी भौगोलिकरित्या जोडलेले असणे महत्त्वाचे असतेच, त्याशिवाय काही व्यावहारिक आणि संसाधन संदर्भातले मुद्देही महत्त्वाचे ठरतात. यामध्ये दळणवळण आणि संपर्क व्यवस्था, ऊर्जास्रोत, आरोग्यव्यवस्था इत्यादीचा समावेश होतो. प्रादेशिकतावादाचा प्रवास साधारणपणे सदस्यांमध्ये घडणाऱ्या राजकीय संवादाने सुरू होतो. प्रश्न क्रमांक पाचवा, खालील प्रश्नांची उत्तरे लिहा.
सॉफ्ट पॉवर म्हणजे काय ते उदाहरणासह स्पष्ट करा. उत्तर, सॉफ्ट पॉवर म्हणजे अशी क्षमता ज्यामुळे तुम्हाला हवे तेच दुसऱ्यांना हवेसे वाटेल. शक्तीपेक्षा आकर्षण निर्माण करून स्वतःची ध्येय साध्य करण्याची क्षमता होय. देशाची प्रतिष्ठा, सांस्कृतिक प्रभाव आणि परंपरा यालाच सॉफ्ट पॉवर म्हणतात. उदाहरणार्थ शैक्षणिक देवाणघेवाण कार्यक्रम. अमेरिका हा देश विद्यार्थ्यांसाठी अतिशय अनुकूल आहे. गेल्या काही वर्षांमध्ये अमेरिकेत शिकणाऱ्या आंतरराष्ट्रीय विद्यार्थ्यांचा आकडा भरपूर प्रमाणात वाढला आहे. प्रश्न क्रमांक सहा, युरोपीय महासंघाबाबत पुढील मुद्द्यांच्या आधारे चर्चा करा. मुद्दे आहेत अ इतिहास, ब युरोपियन आयोग, क युरोपियन संसद, ड युरोपियन परिषद, ई युरोपीय न्यायालय. तर याचं उत्तर आहे अ इतिहास. दुसरे महायुद्ध व त्यानंतर शीतयुद्ध यामुळे आलेल्या त्या सततच्या अस्थिरतेमुळे युरोपमधील देशांना कायमच एकत्र येण्याची प्रेरणा मिळाली. युरोपीय संघाची सुरुवात आर्थिक सहकारी दृढ करणारी संस्था म्हणून झाली. त्यामागची अशी कल्पना होती की जेव्हा देश एकमेकांशी व्यवहार करतील तेव्हा ते आर्थिकरित्या परस्परांवर अवलंबून असतील, त्यामुळे त्यांच्या त्यांच्यामधील संघर्ष टळू शकेल. सात फेब्रुवारी एकोणीसशे ब्याण्णव रोजी मास्त्रित करार अंमलात येऊन युरोपीय संघाची स्थापना झाली. या करारामुळे सहकार्याचा परीघ वाढला आणि त्याअंतर्गत व्यवहार, न्यायालयीन बाबी, परराष्ट्र आणि संरक्षण धोरणांचा समावेश झाला. ब युरोपियन आयोग. युरोपियन आयोग हा आयोग युरोपियन युनियनच्या कार्यकारी नोकरशाहीशी संबंधित असा घटक आहे. युरोपियन आयोग मुख्यतः नव्या कायद्यासाठीचे प्रस्ताव सुचवणे, युरोपियन संसदेने आणि आयोगाने घेतलेल्या धोरणात्मक निर्णयाची अंमलबजावणी करणे या जबाबदाऱ्या पार पाडतो. क युरोपियन संसद. युरोपियन संसदेत एकूण प्रत्यक्ष निवडणुकीद्वारे एकूण सातशे एकावन्न सदस्य पाच वर्षाच्या कार्यकाळासाठी निवडले जातात. संसदेवर कायदेविषयक देखरेखीच्या आणि अर्थविषयक जबाबदाऱ्या सोपवल्या जातात. ड युरोपियन परिषद. युरोपियन परिषदेच्या रचनेत सदस्य राष्ट्रांचे राष्ट्राध्यक्ष किंवा प्रधानमंत्री, त्यांचे परराष्ट्रमंत्री व त्यासोबत परिषदेचे पूर्णवेळ अध्यक्ष यांचा समावेश असतो. ही परिषद चार वेळा भरवली जाते, वर्षातून चार वेळा, आणि युरोपियन युनियनला सामायिक नेतृत्व प्रदान करते. ई. युरोपीय न्यायालय. युरोपीय न्यायालय युरोपियन युनियनमधील कायद्यांचा आणि करारांचा अर्थ लावणे व निवाडा करणे हे कार्य पार पाडते. युरोपियन युनियनचे कायदे सदस्य देशांच्या राष्ट्रीय कायद्यापेक्षा श्रेष्ठ मानले जातात.